संपूर्ण Maharashtra मध्ये आपल्या महायुतीची हवा आहे आणि सगळीकडे मला हे दृश्य दिसतंय, प्रचंड प्रचंड अतिविराट आणि सगळी कशी अशी जिवंत माणसं. आणि हे सगळं दृश्य बघितल्यानंतर काँग्रेसवाले, शरद पवार म्हणजे राष्ट्रवादीवाले, ही आपली युतीची महायुतीची हवा बघितल्यानंतर फुका मारून मारून फुक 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 करून त्यांची हवा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आणि आता येताना मी बघत होतो टीव्हीवर, राहुल गांधी आले, पाचची सभा, गर्दी होई होईपर्यंत होईच ना आधी गर्दी, कारण भाड्याने माणसं मिळत नाहीत, भाड्याचा आधी दर ठरत नाही आणि मग तो ठरवून कशी बशी माणसं जमली आणि मग राहुल गांधी आले. देखो भैया, सगळी माणसं म्हणजे स्वतः राहुल गांधीपासून व्यासपीठावरती बसलेली आणि समोरची फुगा जो असतो ना, हवा गेलेल्या फुग्यासारखी तोंड करून बसली होती. कोणाच्या तोंडावरती हसू नाही, उत्साह नाही, काय बोलतोय काय करतोय, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलतायत. आजूबाजूला सगळे मंडळी कोण, ज्यांनी खाऊन खाऊन पोटं तट्ट फुगलेली आहेत, असे सगळे मंत्री. आणि ही सगळी टोळी आजपर्यंत इतके वर्ष लूट लूट लुटलं, यांच्या डोक्यावरती गुन्हे सुद्धा किती भयंकर आहेत.